नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध तृतीया. आजच्या मुहूर्तावर परशुरामाच्या भूमीवर विष्णू वाहनानं आगमन केलं आणि कोण हलकल्लोळ माजला. प्रेक्षक हो, ही गोष्ट आहे चिपी विमानतळावर उतरलेल्या विमानाची, त्यात बसलेल्या बाप्पाची आणि कोकणात सुरू झालेल्या नव्या वादाची. आजची Rokthok चर्चा यावरच. Bappa Eilo Eemanatun. चिपीच्या विमानतळावर विमान उतरल्यानंतर ज्या विकासाची स्वप्न बघितली जात होती त्या दरम्यान एक वाद उद्भवलाय आणि तो नक्की काय आहे आणि तो करणारे कोण आहेत ते आपण पाहूया.
या सरकारने धावपट्टी 900 मीटरने कमी करून 2500 केलेली आहे. हा विमानतळ रद्द करायची तयारी होती. मी यांना हे विमानतळ पूर्ण करून सुरू करायला भाग पाडला असता जणू आज विमान वाहतूक सुरू होणार असं समजून केसरकरने त्याला असलेल्या अज्ञानापोटी आजची नौटंकी केलेली आहे. जे विमान आणलं ते खाजगी माणसाचं आहे, बिल्डर आहेत ते मुंबईत. कोणतंही आमंत्रण मलाही बोलवायला लागलं, पण आमंत्रण नाही, तोंडी.
एक महिने विमान सक्सेसफुली उतरलं हा सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. लायसन्स ज्या वेळेला मिळतं त्याच्यानंतर त्याच्यावर प्रवासी वाहतूक अलाव होते आणि त्याच्यामुळे आज काय प्रवासी वाहतूक झालेली नाही आहे. फक्त टेक्निकल स्टाफ असलेलं विमान टेस्टिंगसाठी उतरवणं हे त्या त्या एअरपोर्टचा अधिकार आहे आणि ते उतरवलं त्यांनी. त्याच्यामुळे यांच्या पोटात दुखण्याचं नेमकं कारण काय? सिंधुदुर्ग जिल्हावासियांना ज्यावेळेला आनंद होतो त्याला आपण काय करू शकलो नाही. आणि मग ही 12 तारीख होती, ही सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या दृष्टीने महत्वाची होती, कारण गणपतीचं आगमन त्यावेळेला होतं आणि गणपतीचं आगमन त्याच्यातून झालेलं आहे. त्याच्यामुळे विघ्नहर्त्याचं आगमन झाल्यानंतर अशा ज्या दुष्ट प्रवृत्ती असतात ज्या काही बोलत नाहीत, अहो त्या ठिकाणी पेन्सिलच्या नोंदी घेऊन किती लोकांच्या जमिनी लुबाडलेल्या ह्याची आपण एकदा चौकशी करा.
दीपक केसरकरांनी उत्तर देताना नवीन आरोप केले आणि त्याआधी नारायण राणेंनी केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. या सगळ्याच मुद्द्यांवर आणि त्याचबरोबर कोकणच्या विकासाचं नवं द्वार खुलं झालंय का या अनुषंगिक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत satish sawant, नेते महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष, त्याचबरोबर dinesh dukhande आमचे प्रतिनिधी, जे मुंबईमध्ये बहुतेक वेळा बातमीदारी करतात, मात्र मनानं आणि हृदयानं अर्धाधिक वेळ त्यांचं लक्ष कोकणवर असतं. त्याचबरोबर माझ्याबरोबर स्टुडिओत आहेत pramod jathar, माजी आमदार, भारतीय जनता पक्ष, आणि satish parab, उद्योगपती आहेत, अध्यक्ष आहेत suvarna kokan या संस्थेचे. आपल्या सगळ्यांचं चर्चेमध्ये स्वागत. dinesh dukhande, कोकणात विमान उतरल्यानंतर तुम्हाला झालेला आनंद चेहऱ्यावरही आम्ही पाहिला आणि तुमच्या आवाजातूनही आज तो ऐकलेला आहे, तो महाराष्ट्रानंही ऐकलेला आहे. तुम्ही कोकणी माणसाचं प्रतिनिधित्व करत सांगा की विमान येण्याचा खरा आनंद किती झालाय?
काथे सर, नक्कीच आनंद आहे, कारण जसा मी भारतीय आहे, महाराष्ट्रीयन आहे, तसा मी कोकणवासी आहे, विशेषतः सिंधुदुर्गवासी आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की विमान सिंधुदुर्गाच्या भूमीवर पहिल्यांदा लँड होणं हे निश्चितच आनंदाचं आहे. पण आपल्याला कल्पना आहे, ज्या पद्धतीनं आपण सर्वप्रथम ही बातमी दाखवली तशीच बातमी आपण साधारण 1.5 महिन्यापूर्वी दाखवली होती की मुंबई गोवा हायवे याची काय दुरावस्था झालेली आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथपर्यंत जो मार्ग आहे, खड्डे आणि रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. अशा परिस्थितीत चाकरमानी जेव्हा ह्या मार्गावरून येत होते त्यावेळेस त्यांना कुठल्या हालांना किंवा कुठल्या त्रासाला सामोरं जावं लागलं असेल आणि या सगळ्यातून दिलासा म्हणून, याच्यातून पळवाट म्हणून की काय पश्चिम महाराष्ट्रातून कोल्हापूर मार्गे चाकरमानांनी यावं आणि तिथे त्यांना टोल माफी दिली जाईल, हे एक वेगळ्या प्रकारचं ही पळवाट होती का? आणि जर रस्ता इतका वाईट आहे तर त्याची दुरुस्ती दरवेळेस तुम्ही टोल माफी हा मुद्दा का आणून दा? तुम्हाला तो चौपदरीकरण अजूनही रखडलेला आहे किंवा खूप धीम्या गतीनं काम सुरू आहे. असं असताना तुम्ही विमान तर आणतात, निश्चित आहे या प्रकल्पामुळे कोकणाच्या प्रगतीचा वेग वाढेल, आवश्यक ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध होतील.
दिनेश, आपण ज्या पद्धतीनं विकासाच्या मुद्द्याला छेडलेलं आहे, तत्पूर्वी जो वाद सुरू झाला आहे त्यावरही या चर्चेमध्ये काही मुद्दे यायला हवेत.
पर्यटनाच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. पण एका बाजूला रस्ते वाहतूक,
आपल्यासोबत satish sawant बसले आहेत. satish sawant, तुम्हाला माझा थेट प्रश्न आहे. कोकणामध्ये रेल्वे आली, त्यानंतर कोकणचा चेहरा मोहरा बदलू लागला, आता कोकणामध्ये विमान आलेलं आहे. एका अर्थी विमानाची चाचणी यशस्वी झाल्याच्या नंतर भविष्यात इथं मोठ्या प्रमाणात पॅसेंजर वाहतूक सुरू होईल आणि इंटरनॅशनल विमानतळ होण्याच्यासाठीचं जे काही पाऊल टाकलं गेलंय ते यशस्वी होण्याची शक्यता आहे. असं असताना आज तुमचे नेते नारायणराव राणे यांनी जे आरोप केले ते करायची गरज होती का? उद्या गणपती येत आहेत, विघ्नहर्त्याचं आगमन होत आहे, त्याच्या आधी एका आनंदाच्या दिवशी अशा प्रकारच्या आरोपांची गरज होती का?
नाही, ह्यामध्ये केसरकर यांची 4 वर्षातली कामाची जी कार्यपद्धती आहे ही जनतेची दिशाभूल करण्याची आहे. आज या ठिकाणी त्यांनी जे जाहीर केलं होतं की सुरेश प्रभू या ठिकाणी लँडिंगसाठी येणार आणि राणे साहेबांनी जो आरोप केलेला आहे की आजचं झालेलं लँडिंग हे बेकायदेशीर आहे. ज्या ज्यावेळी कोणत्याही गोष्टीची तांत्रिक तपासणी केली जाते त्यावेळी अशा प्रकारचा इव्हेंट किंवा अशा प्रकारचे कार्यक्रम केले जात नाही आहे. आज लँडिंग करण्यासाठी ज्या काही 62 प्रकारच्या परवानग्या लागतात, आज फक्त 25% परवानग्या मिळालेल्या आहेत. आणि राणे साहेबांनी ज्यावेळी ह्या जिल्ह्यातले रस्ते अत्यंत खराब झालेले होते, काही वर्षापूर्वी राणे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये विमानतळ व्हावं अशा प्रकारचं स्वप्न पाहिलेलं होतं आणि निश्चितच ते स्वप्न पाहिल्यानंतर या स्वप्नामधनं आज मला वाटतं 2014मध्ये या विमानतळाची धावपट्टी पूर्ण झालेली होती. आज 4 वर्ष होऊन सुद्धा या ठिकाणी पॅसेंजरचं विमान या ठिकाणी उतरलं जात नाही आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने पॅसेंजरचं जर विमान या ठिकाणी उतरलं असतं तो आनंद आज सिंधुदुर्गवासियांसोबत राणेसाहेबांना झाला असता. आणि केसरकर जे आज राणेसाहेबांवरती आरोप करतायत की जमिनी त्यांनी या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर किंवा विमानतळाच्या याच्यावरती लाटलेल्या आहेत, आज 4 वर्ष ते पालकमंत्री आहेत, त्यांच्यामध्ये जर धमक असेल तर त्यांनी या सर्व गोष्टीची चौकशी करून सरकार त्यांचं आहे, त्यांनी त्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. आणि आजच्या
सावंत साहेब, तुम्ही जे मुद्दे मांडले त्या अनुषंगिक दीपक केसरकरांच्याकडून प्रतिक्रिया आली आणि ते असं म्हणतात की जे जे काही आरोप त्यांनी केले त्याची ते चौकशी करतील. आपल्यासोबत pramod jathar आहेत. प्रमोदजी, आपण आमदारकी जिंकलेली आहे कोकणातली आणि कोकणात अनेक वर्ष खरं तर तुमची नाळ कोकणाच्या भूमीत आहे. असं असताना जेव्हा विमान उतरतं तेव्हा असा वाद जन्माला येतो, हा कुठं ना कुठंतरी कोकणाच्या साठी चांगला की वाईट?
खरं म्हणजे कोकणातलं कुठलंही विकास काम हे वादाशिवाय सुरूच होत नाही. त्यामुळे मला वाटतं की जे नारायणरावांनी इथल्या विकासाचं स्वप्न पाहिलं, सतीशराव जे म्हणतात ते खरं आहे की नारायणरावांनी या विमानाच्या एकूण सगळ्या प्रकल्पासाठी खूप मेहनत घेतली, परंतु नंतर त्यांचं सरकार गेलं. परंतु गेले 4 वर्ष महाराष्ट्र सरकारचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खरं म्हणजे हा प्रकल्प प्रतिष्ठेचा करून सुरू होण्यासाठी खूप प्रयत्न करतायत. यांच्याबरोबर आमचे केंद्रीय मंत्री सुरेशजी प्रभू यांनी तर ह्या सगळ्या परवानग्या मिळण्यासाठी अतोनात मेहनत घेतलेली आहे.
नाही, मग जो आरोप होता की 62 परवानग्या गरजेच्या आहेत तितक्या मिळालेल्या नाहीत,
सांगतो हे खरं आहे, हे तुमचं म्हणणं पण खरं आहे. म्हणून या दोन्ही मंडळींचा, ही खरी म्हणजे दोन्ही मंडळी विकासाला आतुर असलेली मंडळी आहेत. या दोघांच्याच स्वप्नातला सिंधुदुर्ग म्हणा किंवा kokan घडतोय, पण ते घडवण्याचं काम करत असताना सुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांचे मुख्यमंत्री किंवा त्यांचे केंद्रीय मंत्री हे कुठल्याही या वादात पडलेले दिसत नाहीत ना आम्ही कार्यकर्ते वादात पडलो. कारण आम्हाला आता या सगळ्या वादाच्या पलीकडे जाऊन, श्रेयाच्या पलीकडे जाऊन आता आम्हाला kokan भूमीचा खराखुरा विकास हवा आहे.
नाही, तसं जर असेल तर परवानग्या नसताना अशा प्रकारची चाचणी होणं हे कितपत योग्य आहे?
म्हणून हे जे झालेलं आहे त्यांचं एक परवानगी, काही प्रमाणातल्या परवानग्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्यांनी चाचणी झालेली आहे.
मग हा स्टंट होता का म्हणजे आज जो झाला तो?
त्यामुळे ठीक आहे, ह्या चाचणीतल्या या तिथल्या स्थानिक जनतेला आनंद आहे की केव्हा तरी आपण एक विमान उतरण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांची ती स्वप्नपूर्ती होते. नारायणरावांनी विकासाचं स्वप्न बघितले, त्यांची ती पूर्ती होते. माझं म्हणणं या सगळ्यांनी समन्वयाने खरं म्हणजे या विमानाचा हा प्रश्न सोडवायला पाहिजे. आणि भविष्यात मला वाटतं आणखीन एक 2-3 महिन्यामध्ये या सगळ्या परवानग्या मिळतील आणि माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस आणि सुरेशजी प्रभू ही सगळी मंडळी अगदी नारायणरावांना सोबत घेऊन, अगदी उद्धव साहेबांना, ठाकरे साहेबांना सोबत घेऊन, मला वाटतं भारतीय जनता पक्षाची ती भूमिका आहे. आम्ही या सगळ्या मंडळींना घेऊन आमचं विमान त्या ठिकाणी रितसर लँड होईल आणि ते भारतीय जनता युतीचंच होईल नव्हे, विकासाचं विमान आम्ही एक 2-3 महिन्यामध्ये साधारणतः दसऱ्यामध्ये सगळ्यांना घेऊन लँड होईल.
अगदी तुमच्या तुमच्या म्हणजे shivsena भाजप युतीचं विमान तिथे लँड होईल असं तुमचं म्हणणं आहे आता तरी. विकासाच्या विमानाच्या चर्चेवर येऊ, मात्र आमचे प्रतिनिधी dinesh dukhande यांना या संदर्भात काही सांगायचं आहे. दिनेश, परवानग्या पुरेशा मिळाल्या नाहीत असं एक नवीन वक्तव्य इथं केलं गेलं, तुम्ही तिथे वार्तांकन करायला गेलेला आहात, तुमची काय माहिती आहे?
ज्या पद्धतीने सांगितलं जाते की परवानग्या पुरेशा नव्हत्या, पण जर रविवारी बघितलं तर स्वतः केसरकरांशीही बोलणं झालं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की एव्हिएशन डिपार्टमेंटचं म्हणणं होतं की नव्या नियमांनुसार महाराष्ट्र राज्य सरकार याला परवानगी देऊ शकतं, तर राज्य सरकारचं म्हणणं होतं की एव्हिएशन डिपार्टमेंट परवानगी देऊ शकतं. यामध्ये तांत्रिक पेचात हे सगळं अडकलं होतं. पण केसरकर यांनी ज्या पद्धतीने सोमवारी बातमी दिली, पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणाले की परवानगी मिळालेली कारण ही टेस्ट लँडिंग होती, VVIP landing हे रद्द झालं. VVIP लँडिंगमध्ये मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे होते, तसंच एव्हिएशन मिनिस्टर होते, पण टेस्ट लँडिंग किंवा कुठलाही धोका होऊ नये यासाठी हे VVIP landing रद्द केलं. प्रसादजी, तुम्हाला एक सांगतो की हे विमानतळ किंवा हा प्रकल्प आगामी निवडणुकांच्या दृष्टीने अत्यंत कळीचा मुद्दा किंवा एक सिंधुदुर्गातल्या राजकारणाचा केंद्रबिंदू असणार आहे. त्यामुळे निश्चितच श्रेयवादाची लढाई इथे दिसते आहे. गेल्या आठवडाभर या विमानाच्या लँडिंगवरून किंवा हवाई चाचणीवरून ज्या पद्धतीने सिंधुदुर्गात राजकारण पाहायला मिळालं, तर पुढच्याही काळात इतकंच मोठं, कारण शिवसेनेला पूर्णपणे श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे, कारण त्यांचा लोकसभेत खासदार आहे या मतदारसंघातला, सिंधुदुर्गात त्यांचे 2 आमदार आहेत.
दिनेश, आपण मुख्य मुद्द्यापर्यंत आलेला आहात आणि तो मुख्य मुद्दा अर्थातच या क्षणाला उपस्थित झालाय, तो आहे श्रेयवादाच्या लढाईचा.
निश्चितच भाजपलाही इथे आपली ताकद.
आपल्यासोबत satish sawant आहेत. satish sawant, तुम्हाला वाटतं की श्रेयवादाची लढाई ही कोकणाच्या हिताची आहे, कोकणाला परवडणारी आहे आणि त्यातून कोणाचं ना कोणाचं तरी म्हणजे किमान कोकणी माणसाचं काही भलं होणार आहे?
नाही, ह्यामध्ये श्रेयवादाचा प्रश्न येत नाही आहे. श्रेयवादामुळे कुठेही कोकणचा विकास होणार नाही आहे. खऱ्या अर्थाने जर श्रेय कोकणी जनता या ठिकाणी देत असेल तर सन्माननीय नारायणरावजी राणे यांना देत असेल, कारण ह्या विमानतळाचं काम व्हावं किंवा त्याची जमीन संपादित व्हावं, अगदी IRB कंपनीला काम देण्यापर्यंत असेल किंवा ते काम जलद गतीने होण्यासाठी ज्या पद्धतीने राणेसाहेबांनी प्रयत्न केले, त्याचवेळी राणेसाहेब सत्तेत होते आणि त्यावेळी सन्माननीय केसरकर असतील किंवा इतर पक्षाच्या लोकांनी या विमानतळाच्या जमिनीच्या संपादनाचे जे काही प्रश्न होते यावरनं राणेसाहेबांवरती आरोप केलेले होते आणि ते आरोप करून हा विमानतळ कसा उशिरा होईल किंवा होऊ नये अशा प्रकारचे प्रयत्न त्यावेळी विरोधी पक्षाकडनं चाललेले होते आणि आज राणेसाहेबांच्या कारकिर्दीमध्ये या विमानतळाचं काम आलेलं आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी श्रेय कोणी कोणाला द्यावं हे उद्या येणारी जनता ठरवणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आज जनतेनं जर
खरंय खरंय आपण म्हणताय, कारण जनतेकडे ती एक संधी दर 5 वर्षांनी येत असते. चर्चेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकच्या नंतर आपल्यासोबत सुवर्ण कोकणचे अध्यक्ष आहेत satish parab, त्यांच्यापर्यंत आपण जाऊ. मात्र तत्पूर्वी एक महत्त्वाचा मुद्दा असा की विमानाच्या वादाच्या संदर्भातली चर्चा ही श्रेयवादामुळे घडत असली तरी पण कोकणचे काही मूलभूत प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं आपल्याला पुढच्या भागात शोधायची आहेत. तेव्हा कुठेही जाऊ नका, पहा Rokthok. नमस्कार, Rokthokच्या या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. आपण चर्चा करतोय की कोकणात आलेल्या विमानानं विकासाची गंगा सुरू होणार आहे का नव्या वादालाच आपण सामोरे जाणार आहोत. आपल्याबरोबर satish parab आहेत. सतीशजी, आपण व्यावसायिक आहात, कोकणी आहात आणि त्याचबरोबर मराठी पण आहात. ज्या पद्धतीचा वाद कोकणानं अनुभवलाय, वारंवार अनुभवलाय आणि आता एका नव्या विमानाच्या आगमनानं पुन्हा सुरू झालाय, यानं व्यावसायिक म्हणून कोकणाची प्रतिमा मलिन होती असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच. आणि हे दुर्दैव आहे, म्हणजे कित्येक दिवस वर्ष कोकणवासी वाट पाहतात की कधी एकदा विमान उतरतंय. आज तो दिवस आला, सगळ्यांना आनंद होता, उत्साह होता आणि त्याच्यावर एक विरजण पडावं. आणि कुठल्याही राज्याला किंवा ह्याला अशा गोष्टी परवडणार नाहीत, कारण असं कुठला विकासच नाही की जिथे वाद नाही आहे.
पण तुम्हाला असं नाही वाटत, विमान हा एक मुद्दा आहे, विमानाच्या पलीकडे जाऊन ज्या बाकीच्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या कोकणात जास्त हव्यात, रस्ते नीट हवेत, पर्यटनाच्यासाठी खरं तर कोकण हे निसर्गसंपन्न आहेच, त्याचाही विकास व्हायला हवा, राजकारण्यांचं त्याकडे लक्ष गेलं पाहिजे.
बरोबर. नाही, त्याकडे कोण बघतच नाही आहेत. आज जर तुम्हाला कोकणाचा ॲक्च्युअल विकास बघायचा असेल तर तुम्ही दिवा रेल्वे स्टेशनला जा, तुम्हाला बघायला भेटेल की कशी लोकं झटापटीने अक्षरशः ढोरा मेंढरापेक्षा ते अडकून जात आहेत. तुम्ही रेल्वे झाली, ST depot झालं, रस्ते तर नावच काढायला नको, म्हणजे 20-20 तास लागतात.
अशाने विकास कसा का होईल? आणि कोकणवासियांची सामान्य अपेक्षा आहे, त्यांना खूप काही नको. आज विमान आल्यावरती असं अपेक्षित होतं की विमान आल्यानंतर तिकडच्या मच्छीमारांना कशा पद्धतीत त्यांचा माल मुख्य बाजारपेठेत आणता येईल, आंबा व्यापाऱ्यांना कशा पद्धतीत त्यांचा आंबा डायरेक्ट ह्याला एक्सपोर्ट करता येईल, त्यासाठी कोल्ड स्टोरेज असेल किंवा इतर इन्फ्रास्ट्रक्चर, ह्याचं मला वाटतं चर्चा होणं अपेक्षित होतं. ते न होता ज्या पद्धतीत वाद होत आहेत त्यामुळे हे दुर्दैवापेक्षा दुसरं काहीच नाही.
अगदी satish parab यांनी अतिशय खंत व्यक्त केलेली आहे एक व्यावसायिक म्हणून. vinayak raut, pramod jathar यांच्याकडे आपण येणारच आहोत ही चर्चा घेऊन, मात्र vinayak raut आपल्याबरोबर आत्ता चर्चेत सहभागी झाले आहेत. राऊत साहेब, आपलं स्वागत झी 24 तासवर Rokthokमध्ये. आपण ही चर्चा सहभागी होण्याच्या आधीचा जो मुद्दा होता तो आपल्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि तो अर्थातच विमानाच्या वादाचा आहे.
नमस्कार.
मात्र आता चर्चा पुढच्या टप्प्यात गेलेली आहे आणि ती थेट आणि थेट कोकणच्या मूलभूत प्रश्नांवर येऊन ठेपते. कोकणात उद्या बाप्पाचं आगमन होतंय, त्याच्या आधी चाकरमानी जेव्हा जेव्हा जायला निघतो त्या त्या वेळेला त्याला नेहमी खड्डे, टोल अशा प्रश्नांना सामोरं जावं लागतं. आमचे प्रतिनिधी dinesh dukhande त्यांनी याआधी जेव्हा रस्त्यांची एक मालिका केली तेव्हाही तिथले प्रश्न आम्ही प्रकर्षानं मांडले होते. तुम्ही विद्यमान खासदार आहात म्हणून थेट प्रश्न तुम्हाला आहे, कोकणच्या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक होणं ही गरज आहे हे समजलं जातंय राजकारण्यांना का त्याला वेळ लागणार आहे अजून?
विकासाच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेले जे महत्त्वाचे मुद्दे, त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी महत्त्वाचं आहे. Road connectivity, railway connectivity, air connectivity, water connectivity. सुदैवाने ह्या चारीचे चारी मार्ग आता कोकणाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध होऊ लागलेले आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम एवढ्या वर्षानंतर प्रथमच आता मार्गी लागायला लागलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जवळजवळ नवीन 40 किलोमीटरचा नवीन रस्ता आता वाहतुकीसाठी खुला झालेला आहे आणि ह्या डिसेंबरपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पूर्णपणे एक लेन हा पूर्ण होईल. रत्नागिरी जिल्ह्यातला
नाही राऊत साहेब, आपण ज्या वेळेला असं म्हणता की एक मोठा टप्पा पूर्ण झालेला आहे रस्त्याचा, त्यावेळेला मूलभूत प्रश्न पुन्हा हा उपस्थित राहतो की या रस्त्यांवरच्या खड्ड्यांचं काय?
करतोय, त्याचबरोबर रेल्वेच्या सुद्धा अधिकाधिक सोयीसुविधा देत असताना
कारण व्यावसायी असो किंवा साधा सामान्य कोकणीवासी असो, त्यांना यातून होणाऱ्या यातना या निश्चित कोकणाच्या प्रतिमेसाठी चांगल्या नाहीत.
याची कल्पना आहे आम्हाला, म्हणून तर हा जो चौपदरीकरण रस्ता करत असताना तो कॉन्क्रीटचा करावा अशा पद्धतीची मागणी आम्ही नितीन गडकरी साहेबांकडे केली आणि त्यांनी ती मान्य केली. आजपर्यंतच्या ह्या संपूर्ण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला मागच्या 15 वर्षामध्ये निधी खर्चच केला नव्हता आणि म्हणून वारंवार दर वर्षाला पावसाळ्यामध्ये खड्डे बुजवावे लागत होते. परंतु यावेळच्या खड्डे बुजवण्याला जी सुद्धा गती घेतली गेली आणि आमचं जे लक्ष आहे ते चौपदरीकरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि त्या दृष्टिकोनातून सर्व ठिकाणी कामाची जोरदार प्रगती चालू आहे. नद्यांवरचे पुलांची सुद्धा कामं पावसाळ्यानंतर पुन्हा एकदा मार्गी लागतील. आणि त्याचबरोबर आता आज जे महत्त्वाचा जो आज जो सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाचा जो सुवर्ण क्षण आला होता की आज एअरपोर्टचं 19 वर्षानंतर प्रथमच आज बारसं झालेलं आहे. 19 वर्ष प्रलंबित हे काम होतं, त्याला मूर्त स्वरूपात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि पहिली लँडिंग, विमानाचं लँडिंग आज झालं. आता यानंतर अवघ्या 2 ते 3 महिन्यामध्ये संपूर्ण त्या प्रवासी वाहतूक चांगल्या पद्धतीने सुरळीत होईल. मगाशी परब साहेबांनी सांगितलेला तोच आमचा मुद्दा आहे.
vinayak raut साहेब, आपण जे मुद्दे मांडले त्याच्या अनुषंगिक मी एक प्रश्न आपल्या pramod jathar यांना विचारतोय.
केवळ हवाई वाहतूक करत असताना परवडणाऱ्या दरामध्ये ती होण्याची
प्रमोदजी, ज्या पद्धतीनं दावे केले जात आहेत आणि प्रत्यक्षात अनुभवायला काही वेगळं येतं, रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा प्रश्न आहे, कोकणातल्या उत्पादनाला मिळणारी बाजारपेठ असो किंवा त्या भौगोलिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांना पर्यटनाच्या माध्यमातून मिळणारा रोजगार असो, सगळ्याच बाबतीत किती वाट कोकणवासियांनी पाहायची?
एका गोष्टीसाठी राऊत साहेबांचं अभिनंदन नक्कीच करायला हवं की सामनाने भारतीय जनता पक्षाच्या सरकारवर कितीही टीका केली तरी राऊत साहेब मात्र सिंधुदुर्ग किंवा कोकणात होणाऱ्या या सरकारच्या सगळ्या कामावर खुश आहेत. मला वाटतं याची दखल तुम्ही घ्यायला हरकत नाही. <laughs> त्यामुळे राऊत साहेबांचं आभार. खरं म्हणजे कोकणात म्हणजे तुम्ही हा गेल्या 60 वर्षाचा बॅकलॉग आहे, हा रस्त्यांचा बॅकलॉग आहे. आता ज्या रस्त्याचं मुंबई गोवा रस्त्याचा तुम्ही विषय काढलात, आमचं टार्गेट आहे 2020. 2020ला तुम्ही मुंबईतनं 6 तासात गोव्याला पोचाल. भारताची आर्थिक राजधानी मुंबई आणि पर्यटनाची आर्थिक राजधानी गोवा या दोन राजधान्यांना जोडणारा 6 तासातला प्रवास तुम्ही विमानापेक्षा सुद्धा फास्ट त्या ठिकाणी जाऊ शकताय. त्यामुळे ह्या रस्त्याचं महत्त्व भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ओळखलं आणि जवळजवळ 15,000 कोटीचा खर्च या रस्त्यावर होतोय. आमचं लक्ष त्या खड्ड्यांपेक्षा आमचं
आजवर महाराष्ट्रातला मुंबई गोवा महामार्ग हा सर्वाधिक काळ रखडलेला प्रकल्प म्हणून ओळखला जातोय.
दुर्लक्षित, सगळ्यात दुर्लक्षित एवढंच नाही, तुम्हाला मी आकड्यांसकट सांगतो, गेल्या 20 वर्षामध्ये 10,000 माणसं, म्हणजे जेवढी लढाईत माणसं गेली नसतील बॉर्डरवरती सैन्यामध्ये, एवढी जास्त 10,000 माणसं या ठिकाणी या रस्त्यावर हकनाक मृत्यू मुखी आले.
नाही, मग त्याची जबाबदारी कुणी घ्यायची?
नाही म्हणून आमची घेतली, आम्ही घेतली, पैसे दिले गडकरी साहेबांनी आणि 2020ला या दोन्ही ट्रॅक सकट म्हणजे 4 लेन रस्ता तुम्हाला मुंबईकर चाकरमान्यांना आणि कोकणाला गोव्यापर्यंत जाण्यासाठी आम्ही देतोय. मला वाटतं ही अचिव्हमेंट आहे. ऐका, ही एवढीच अचिव्हमेंट नाही, तर रस्त्याचं आम्ही काम पूर्ण करतोय. रेल्वेचं दुपदरीकरणाचं काम सुरू झालंय. कोल्हापूरपासून वैभववाडी जोडतो आहोत, कोल्हापूरपासून जयगड जोडतो आहोत. भविष्यामध्ये कोल्हापूर वैभववाडीपासून विजयदुर्ग जोडावं, विजयदुर्गपासून कोस्टल रेल्वे त्या ठिकाणी करण्यात यावी, असा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. कोस्टल हायवेला गडकरी साहेबांनी पैसे द्यायचं मान्य केले आहेत. समुद्रातनं होणारी वाहतूक त्या ठिकाणी सुरू होते. क्रूज आता 10 ऑक्टोबरला सुरू होते. त्या ठिकाणी पॅसेंजर्स शिपचं काम सुरू होईल. आता जेटीचं काम सुरू झालेलं आहे.
मला वाटतं शेवटच्या टप्प्यात आहोत आपण चर्चेच्या. एक अतिशय छोटा प्रश्न, अगदी आपण
आणि सगळ्या वाहतुकी त्या ठिकाणी सुरू होतात. आता ही विमान वाहतूक ही मला वाटतं या सगळ्यातलं मोठं त्या ठिकाणचं.
satish sawant यांच्यासाठी अत्यंत थोडासा वेळ आपल्या हातात असल्यानं थोडक्यात प्रश्न आणि थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे. satish sawant, तुम्हाला वाटतं विकासाची गंगा कोकणाच्या दारावर येऊन उभी राहिलेली आहे?
विकासाची गंगा कोकणाच्या दारामध्ये ज्यावेळी राणेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले 1999मध्ये, त्यावेळेपासून विकासाची गंगा ही कोकणामध्ये आलेली आहे. पण त्या गंगेला त्या ठिकाणी ज्या पद्धतीने गती मिळायला पाहिजे त्या पद्धतीने त्यावेळच्या विरोधी पक्षाने जे सहकार्य करायला पाहिजे ते सहकार्य केलं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी थोडी विकासाची गती कमी झाली होती. आणि जर विरोधी पक्षाने ह्या विकासाच्या गंगेला जर मदत केली असती 1999 पासून तर निश्चित त्या ठिकाणी विकासाची गती वाढली असती. आणि ह्या विकासाच्या गंगेची गती वाढवण्यामध्ये खऱ्या अर्थाने राणेसाहेबांनी जे प्रयत्न केले आहेत त्याला आता मूर्त स्वरूप आज निश्चित या ठिकाणी या कोकणामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे.
सावंत साहेब धन्यवाद, आपण सर्व या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल सगळ्यांचे आभार. मात्र जाता जाता महत्त्वाची गोष्ट म्हणजे विघ्नहर्त्याच्या आगमनाच्या आदल्या दिवशी पेटलेला वाद न कोकणासाठी शुभसूचक आहे न महाराष्ट्रासाठी. त्याची पडछाया येत्या दिवसात गणेशोत्सवावर पडली तर रंगाचा बेरंग होईल. कोकणचा विकास केवळ घोषणांपुरता न राहता जर त्यासाठी घडणाऱ्या सकारात्मक गोष्टीतून शक्य झाला तर ते अवघ्या महाराष्ट्राला हवंय. राज्यकर्त्यांना हे लवकर लक्षात येईल हीच अपेक्षा. आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.